गाईचं दूध हे मांसाहारी पदार्थ आहे. गाईचं दूध आहे नॉनव्हेज. एक धक्कादायक खुलासा ज्याने संपूर्ण देशात खळबळ उडाली. ज्या दुधाला आपण अगदी पवित्र मानतो, आपल्या खाण्यापिण्यापासून पूजेसाठी त्याचा वापर होतो, आता तेच दूध मांसाहारी आहे अशी एक बातमी समोर आली. आता या बातमीची दखल सरकारने देखील घेतली आहे आणि सरकारने यावर एक मोठा निर्णय घेतला आणि त्यानंतर दुधाविषयी ही बातमी देशात वादळासारखी व्हायरल झाली. दूध कसं नॉनव्हेज असू शकतं? हजारो वर्षापासून भारतीय संस्कृतीला तसेच वैदिक परंपरेत दुधाला अति पवित्र मानलं जातं. तेच दूध आता मांसाहारी म्हणून गणलं जाणार आहे. दूध नॉनव्हेज होणार आहे. या प्रकरणाची दखल सरकारनं घेतली आणि ज्यावर सरकारने मोठा निर्णय घेतला. आजपर्यंत अंड शाकाहारी आहे की मांसाहारी आहे यावर चर्चा चालायच्या, पण त्यातच आता गाईच्या दुधाविषयी एक धक्कादायक दावा समोर आला, ज्यामुळे गाईचं दूध हे मांसाहारी पदार्थाच्या यादीत जाऊन बसतंय की काय अशी शंका निर्माण झाली, कारण सरकारने दखल याची घेतलेली आहे, ज्यामुळे आता लोकांच्या मनात शंका निर्माण झाली. आता लोक म्हणतात आम्ही दूध प्यायचं की नाही प्यायचं. आता जी लोक शाकाहारी आहे, जे कुठलाच मांसाहारी पदार्थ खात नाही, मग ती लोक दूध पिणार की नाही पिणार, दूध पूजेला वापरायचं का, अशा शंका निर्माण झाल्या. आणि त्यातच सरकारने यावर निर्णय घेतल्यामुळे संपूर्ण देशात याची एक चर्चा झाली. मग त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की दुधाविषयी नेमका हा दावा खरा आहे की खोटा आहे, दुधाला व्हेज म्हणायचं की नॉन व्हेज म्हणायचं, कोणत्या गाईचं दूध व्हेज असतं आणि कोणत्या गाईचं दूध नॉन व्हेज असतं, का इतकी खळबळ उडाली आहे आणि आपण सर्वसामान्य माणसाने नेमकं काय करायचं आहे, सरकारने दुधाविषयी काय निर्णय घेतलेला आहे, चला पाहूयात संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. आपल्या देशात गाईला माता म्हटलं जातं आणि या मातेच्या दुधाला आयुर्वेदात पूर्ण आहार म्हटलेला आहे. दूध हा भारतीय लोकांसाठी फक्त खाद्यपदार्थ नाहीये, तर तो आपल्या श्रद्धेचा विषय आहे. दुधाला धार्मिक दृष्टिकोनात देखील अत्यंत अनन्यसाधारण महत्त्व आहे, ज्यामुळे दुधाला पंचामृतामध्ये स्थान दिलेलं आहे. दुधाचा अभिषेक देवावर घातला जातो, प्रसाद म्हणून दूध वाटलं जातं, उपवासाच्या दिवशी दुधाचे पदार्थ खाल्ले जातात. पण याच दुधाच्या बाबतीत एक धक्कादायक खुलासा उघड झाला, ज्यामुळे देशात खळबळ उडाली. सरकारने देखील यावर एक महत्त्वाचा निर्णय घेतला. आता सरकारने निर्णय घेतला म्हणजे गोष्ट सिरियस आहे, त्यामुळे प्रत्येक दूध पिणाऱ्या व्यक्तीने किंवा दुधाचे पदार्थ खाणाऱ्या व्यक्तीने ही गोष्ट जाणून घेणं गरजेचं आहे. देशात दररोज कोणत्या ना कोणत्या गोष्टीविषयी संशोधन होत असतात. जुने कोडे उलगडले जातात, नवीन संकल्पना मांडल्या जातात, जुन्या रूढी परंपरा पुसल्या जातात, नवीन परंपरा सुरू केल्या जातात. पण आजपर्यंतच्या इतिहासात, देशाच्या इतिहासात एक सगळ्यात मोठं धक्कादायक वक्तव्य करण्यात आलं.
पहा, एकीकडे अंड शाकाहारी का मांसाहारी याविषयी पूर्ण जगभरात चर्चा सुरू होती, त्यावर शास्त्रज्ञ संशोधन करीत होते. पण त्यातच हा दुधाचा खळबळजनक दावा उघड झाला. दुधाचं कधीही त्या ठिकाणी वादाचा विषयच नव्हता. दूध हे पूर्ण अन्न, आयुर्वेदात त्याला स्थान आणि ते पूर्ण शाकाहारी मानलं गेलं होतं. दुधाचा दावा प्रचंड खळबळ उडत होता. पण त्यातच अंड्याच्या बाबतीतलं एक मोठं संशोधन उघडकीस आलं. आता अंड्याला शाकाहारी दर्जा मिळालेला आहे. हो, तेच अंड जे कोंबडीचं अंड जे ब्रेकफास्टमध्ये किंवा जेवणात खाल्लं जातं, आता त्याला शाकाहारी दर्जा मिळालाय. पण महत्त्वाचा मुद्दा आता दुधाचा आहे. आता दुधाला शाकाहारी म्हणायचं का मांसाहारी म्हणायचं? दूध कसं काय नॉनव्हेज होऊ शकतं? कोणत्या गाईचं दूध शाकाहारी आणि कोणत्या गाईचं दूध नॉनव्हेज कसं ओळखायचं? आता दूध पिणाऱ्यांचा हा प्रश्न आहे. पण आता दुधाचं संशोधन काय आहे, दूध शाकाहारी का मांसाहारी हे समजून घेण्याआधी आपल्याला अंड्याच्या बाबतीतलं संशोधन काय आहे, अंड्याला कसं काय शाकाहारी दर्जा दिला हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. कारण की या दोन गोष्टीमध्ये फार मोठं कनेक्शन आहे. कारण की अंड्याचा शाकाहारी दर्जा दिला त्यामुळे दुधाला नॉनव्हेज दिला की काय अशी एक चर्चा सुरू झाली. मग त्यामुळेच आपण सगळ्यात आधी अंड्याचं जे संशोधन आहे ते 2 मिनिटात समजून घ्या. नंतर गाईचं, कोणत्या गाईचं दूध मांसाहारी, कोणत्या गाईचं दूध शाकाहारी, सरकारने दुधाबाबत काय निर्णय घेतला हे सर्व सविस्तरपणे आपण समजून घेतो. आता सगळ्यात आधी दुधाचा जो मुद्दा होता तो अति खळबळजनक झाला होता, कारण की सरकारने निर्णय घेतला त्यामुळे लोकांना वाटलं फार सिरियस आहे. पण त्यातच अंड्याविषयी एक दावा उघड झाला. आता अंड झालं शाकाहारी. आता शास्त्रज्ञ काय करत होते, भरपूर दिवसापासून यावर त्या ठिकाणी संशोधन करत होते, भरपूर तज्ज्ञ लोक त्या ठिकाणी चर्चा करत होते. आता याच्यामध्ये काय झालं, याच्यामध्ये दावा अशा पद्धतीने आला की आता अंड हे शाकाहारी असू शकतं, मांसाहारी असू शकतं, अशा प्रकारचा मधला जो आहे मार्ग याच्यामध्ये काढला गेलाय. मग आता कोणत्या अंड्याला शाकाहारी म्हणायचं, कोणत्या अंड्याला मांसाहारी म्हणायचं, आता याचंच कनेक्शन दुधाबरोबर आता लागू होतंय आणि त्यामुळे भारतात खळबळ जनक स्थिती निर्माण झाली. आता पहा, अंडे ही अशी गोष्ट आहे की ज्यावेळेस हे अंड मार्केटमध्ये ज्यावेळेस येत असतं तर त्यावेळेस ते कोंबडीनं दिलेलं अंड असतं. आता हे जे अंड आहे मार्केटमध्ये दुकानांमध्ये उपलब्ध असणारी जी अंडे असतात तर ती एका विशेष प्रक्रिया करून दुकानामध्ये आणलेली असतात असं संशोधकांचं म्हणणं आलं. आता मग मांसाहारी कशाला म्हणतात? आता एक अर्थ असा सांगण्यात आलेला आहे की मांसाहारी पदार्थ म्हणजे ज्याच्यामध्ये मांस आहे, ज्याच्यामध्ये कुठला तरी मांस आहे त्याला म्हणतात मांसाहारी पदार्थ किंवा नॉनव्हेज पदार्थ. आता अंड हे जरी कोंबडीपासून निर्मित असलं तरी ते अंड ज्यावेळेस आपण मार्केटमध्ये आणलं जातं तर त्यावेळेस कुठलाही जीव त्याच्यामध्ये तयार झालेला नसतो. ते जीव तयार होण्याआधीच त्याची विक्री करण्यासाठी आणलं जातं. कुठल्याही प्रकारचं आता ज्यावेळेस कोंबडीचं अंड जे असतं, ज्यावेळेस कोंबडी आणि कोंबडा यांचं ज्यावेळेस मिलन होतं तर त्यानंतर त्याच्यामध्ये जीव तयार होत असतो. पण मार्केटमध्ये उपलब्ध असणारे अंडे जे असतात तर ते अनफर्टिलाइज एग असतात, म्हणजे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची फर्टिलिटी झालेली नसते आणि त्यामुळे ते मार्केटमध्ये असणारे बऱ्यापैकी अंडे जे असतात तर हे सर्व शाकाहारी असतात. आणि ज्या अंड्यामध्ये फर्टिलिटी झालेली आहे, ज्या अंड्यामध्ये कोंबडा आणि कोंबडीचं मिलन किंवा कृत्रिमरित्या ज्या ठिकाणी की ते गेलेलं असेल आणि ज्याच्यामध्ये जीव तयार होण्याची प्रक्रिया सुरू झाली असेल तर त्या अंड्याला म्हणतात मांसाहारी अंड. तर असं अंड्याच्या बाबतीतलं धक्कादायक संशोधन उघड आलंच होतं.
पण त्याचबरोबर दुधाच्या बाबतीतले एक मोठी चर्चा सुरू झाली. आता ही चर्चा का सुरू झाली, सरकारने याच्यावर काय निर्णय घेतला? आता पहा, झालं असं, अमेरिका आणि भारत यांच्यामध्ये एक व्यापारिक समझोता झाला. एक समझोता असा झाला, एक करार झाला. त्या करारामध्ये अमेरिका काय म्हटलं की अमेरिका असं म्हटलं, भारताला त्यांनी ते थोडंसं त्या ठिकाणी विनंती केली की तुम्ही काय करा, अमेरिकामधले जे दूध प्रॉडक्ट आहेत, म्हणजे दुधापासून तयार होणारे ज्या ज्या वस्तू आहेत, डेअरी प्रॉडक्ट्स आहेत, तर ते भारतामध्ये त्या ठिकाणी विक्री करू द्या किंवा अमेरिकाला भारतासाठी ते मार्केट खुलं करून द्या. म्हणजे अमेरिकात दुधात तयार झालेले जे पदार्थ आहेत ते सगळे भारतात विक्रीसाठी ओपन करून द्या, असं ते अमेरिकेचं म्हणणं आलं होतं. पण त्यावर एक सरकारने मोठा निर्णय घेतला, कारण की असं निदर्शनास आलं आणि तिथून पुढे चर्चा सुरू झाली नॉनव्हेज दुधाची. आता नॉनव्हेज दूध कसं म्हणायचं? आता लक्षपूर्वक ऐका, अमेरिकाच्या व्यापारी करारानंतर ही त्या ठिकाणी एक धक्कादायक जी खबर होती ती आली होती. आता अमेरिकेमध्ये काय केलं जातं बघा, अमेरिकेमधले ते दूध, आता सगळ्यात पहिले सरकारने निर्णय घेतला की आम्ही तुमच्याकडून कुठलेही दुग्धजन्य पदार्थ घेणार नाही, असं स्पष्टपणे सांगितलं. आता हे का सांगितलं? कारण की अमेरिकेतलं दूध हे मांसाहारी आहे. आता तुम्ही म्हणाल अमेरिकेतलं दूध मांसाहारी कसं काय? तर तिथल्या गायांमध्ये आणि आपल्या गायांमध्ये एक बेसिक फरक असा आहे की तिकडल्याही गाया दूध देतात, इकडल्याही गायी ज्या आहेत त्या दूध देतात. पण प्रश्न असा आहे की इकडे जो गायांना चारा दिला जातो तो पूर्ण शाकाहारी चारा असतो. म्हणजे ते झाडपाला दिला जातो, कुठले त्या ठिकाणी कडबा, कुट्टी किंवा काय जे असेल, म्हणजे झाडांपासून तयार झालेल्या गोष्टी दिल्या जातात. कुठलाही मांसल म्हणजे कुठल्याही प्रकारचं जे प्राणीजन्य आहार कुठल्या प्रकारे जनावरांना इथे दिला जात नाही. आणि या उलट अमेरिकेमध्ये मांसयुक्त आहार हा गायींना दिला जातो, ज्यामध्ये अगदी त्या ठिकाणी जे बोकड असेल किंवा त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या प्रकारचे जे जनावर आहे तर त्यांच्या कातडींचे तुकडे, त्यांचं रक्त, त्यांचं मांस, तर अगदी कुत्र्यांचे देखील मांसाचे तुकडे त्यांना त्या ठिकाणी एक आहार म्हणून दिले जातात, जेणेकरून त्यांचं प्रोटीन वाढावं, त्यांच्या दुधामध्ये वाढ व्हावी, असं त्या प्रकारे आहार त्या ठिकाणी त्या जनावरांना दिला जातो. आणि हे त्या ठिकाणी लक्षात आल्यामुळे मग जर त्या गायींना तसा आहार दिला म्हणून त्यांच्यापासून निर्मित होणारं दूध देखील, गायी मांसाहारी आहे म्हणजे त्यांच्यापासून निघणारं दूधही मांसाहारी असणार आहे आणि मग त्याचे तयार होणारे प्रॉडक्ट देखील आज पूर्ण मांसाहारी असू शकतात, असा एक त्या ठिकाणी चर्चा सुरू झाली होती. आणि त्यामुळे दूध शाकाहारी किंवा मांसाहारी अशा प्रकारची चर्चा सुरू झाली होती. पण आपल्याकडे भारतात कुठल्याही गायीला किंवा म्हशीला कुठलाही मांसाहार दिला जात नाही, त्यामुळे आपल्याकडे निर्मित होणारं सगळंच्या सगळं दूध जे आहे ते शाकाहारीच आहे. आणि दुधाला जे अनन्यसाधारण महत्त्व आपल्या धार्मिक ग्रंथामध्ये आहे किंवा आपल्या संस्कृतीमध्ये आहे ते अजूनही शाबूत आहे. त्यामुळे भारताने देखील अमेरिकातील ज्या दूध याच्या इम्पोर्टसाठी किंवा दुधासाठी मार्केट त्या ठिकाणी खुलं केलेलं नाही, असाही त्या ठिकाणी निर्णय समोर आलेला आहे. तर ही अशा प्रकारची एक चर्चा खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली होती, त्यावरच आपण त्यावर व्हिडिओ बनवले आहे. आता तुमचं नेमकं मत काय आहे अंड आणि दुधाविषयी? तुमचं मत नेमकं काय आहे कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.